करून टाका सगळी घातली घाल अंतरा बालिकेला सुखी समाधान नारायण लिंबू संद्री मोसंनी के के केरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्याल पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता ला राहू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरा घरी जा तारा तुबी राहा करू नको चो रंग करमो माझ लग्न ही सात वर्ष झाले अजून मुलगा नाही मला एक मूळ होऊ दे बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते घाले नाही निराश करू नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहेक्ती कपूर अजित करा ह्या बारिकेची इच्छा सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी आणि किलो हलवा घ्या आणि या एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय लय सिंपल ह्या ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला संत आणू नको पेसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चूप <laughs>